नमस्कार मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या ठळक व झटपट बातम्या. आजच्या बातम्या शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाच्या आहेत, तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या. जून ते सप्टेंबर 99% पाऊस. कोकण, नाशिक, पूर्व विदर्भात उत्तम पाऊस होण्याचा अंदाज. जून जुलै महिन्यात ओढ देणार आणि ऑगस्ट सप्टेंबरमध्ये चांगला बरसणार. राज्यामध्ये जून ते सप्टेंबर 2024 दरम्यान सरासरीच्या 99% पाऊस पडण्याची शक्यता आहे. कोकण, नाशिक, चंद्रपूर या भागात 100% आणि उर्वरित भागांमध्ये साधारणपणे 95 ते 98% पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. पुण्यामध्ये 100% पावसाचे प्रमाण असेल असा अंदाज ज्येष्ठ कृषी हवामान तज्ज्ञ डॉक्टर रामचंद्र साबळे यांनी व्यक्त केला आहे. तुमच्या भागामध्ये कसा पाऊस राहील तुम्ही इथे टक्केवारीत बघू शकता. डोळे स्कॅन करा आणि रेशन घ्या. हाताचे ठसे जुळत नसल्याने रेशन वाटपात अडचणी यायच्या, त्यामुळे आता डोळे स्कॅन करून रेशन दिले जाणार आहे. शासनाच्या अन्न व नागरी पुरवठा विभागाने या संदर्भामध्ये निर्णय घेतला असून लवकरच यानुसार जिल्ह्यातील सुमारे 802 रेशन दुकानावर धान्य वाटप होणार आहे. कोणत्या तालुक्यामध्ये किती रेशन कार्ड धारक आहे त्यांची संख्या तुम्ही इथे बघू शकता. सोयाबीन किती दिवस घरात ठेवायचे? क्विंटलला भाव केवळ 4,500. शेतकऱ्यांना चिंता. जागतिक पातळीवर सोयाबीनचे उत्पादन वाढल्याने मागणी घटली. कृषी विभागाचा अंदाज, गतवर्षी पावसामुळे ऊसाचे क्षेत्र घटले. गेवराई तालुक्यात कपाशीला असणार प्राधान्य. खरीप हंगाम तोंडावर, 9%च वाटप. खरीप हंगाम पेरणी यंदा तरी पीक कर्ज वेळेवर मिळेल का? आतापर्यंत 7,768 शेतकऱ्यांना मिळाले पीक कर्ज. 5 जूनपासून लाभार्थ्यांच्या खात्यावर अनुदान होणार वर्ग. घरकुल योजनेअंतर्गत कळमनुरी नगर परिषदेला 1 कोटी रुपयांचा निधी. लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये ऑनलाईन रक्कम पडेल. लाभार्थ्यांनी घरकुलाची कामे पूर्ण करावीत. घरकुलाच्या बांधकामासाठी म्हाडाकडून नगरपालिकेला 1 कोटीचा निधी 8 मे रोजी प्राप्त झाला आहे. येत्या 5 जूनपासून घरकुल लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये ऑनलाईन रकमा जमा करण्यात येणार आहे. सोने चांदीच्या दरात देखील मंदीचे सावट. गव्हाची आयात सुरू होण्याची शक्यता. कोटा कमी असल्याने साखरेत तेजी, डाळींमध्ये मंदी. सद्यस्थितीमध्ये असलेले कमाल व किमान दर तुम्ही बघू शकता. ज्वारीला 2200 ते 4500 रुपये, बाजरी 2100 ते 2500, मक्का 2150 ते 2450, तूर 8500 ते 12500, सोयाबीन 4300 ते 4450. त्याचप्रमाणे बघू शकता साखर 3950 ते 4050, पामतेल 9900, सूर्यफूल तेल 10400, सरकी तेल 10300 तर सोयाबीन तेल 10200. खरीपासाठी पीक कर्ज किती? सर्वाधिक हेक्टरी 1.5 लाख उसाला. जिल्हाधिकाऱ्याकडून आढावा बैठक, मागणीनुसार पीक कर्ज वाटपाचे आवाहन. कंपनी बियाणांचे दर वाढले, जादा दराने खरेदी. मंठा तालुक्यातील शेतकऱ्यांकडून पेरणीची तयारी, बियाणे मिळवण्यासाठी होते दमछाक. 2023च्या सोयाबीन विमा हप्त्याची शेतकऱ्यांना प्रतीक्षा. जालना तालुक्यातील नेरसह परिसरातील शेतकऱ्यांच्या 2023चा खरीप हंगामातील सोयाबीन पीक विमा पूर्णतः मिळालेला नाही, तो तातडीने मिळावा यासाठी नेर व परिसरातील शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन दिले आहे. मृग नक्षत्रात पाऊस झाला तरी उडीद मुंगाचा पर्याय. सोयाबीनला भाव मिळाला नसल्याने बळीराजाची चिंता वाढली.
KYC नसल्याने शेतकऱ्यांचे पैसे प्रशासनाकडे पडून राहणार, नुकसानपोटी शासनाचे अनुदान मिळण्यास येणार अडचण. ज्या शेतकऱ्यांनी बँक खात्याशी KYC केलेली नाही अशा सर्व शेतकऱ्यांनी आपले सरकार सेवा केंद्रात संपर्क साधावा आणि eKYC प्रक्रिया पूर्ण करून घ्यावी, जेणेकरून शासनामार्फत मिळणारे अनुदान थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करणे सोयीचे होईल. महावितरणचे मीटर स्मार्ट आणि ग्राहक होणार प्रीपेड, कारभार हायटेक, रिचार्ज संपताच घराचा वीज पुरवठा होणार बंद, रिचार्ज संपले पॉवर डिस्कनेक्ट. यामध्ये ग्राहकांना आपल्या मोबाईल किंवा TV डिशप्रमाणे आपले स्मार्ट मीटर अकाउंटला आपल्या सोयीनुसार रक्कम रिचार्ज करावी लागणार आहे. युनिट निहाय जसा वापर होईल तशी रक्कम वजावट होणार आहे. या सर्व बाबी मोबाईलवर वेळोवेळी अपडेट स्वरूपात उपलब्ध असणार आहेत. भाववाढीच्या प्रतीक्षेत सोयाबीन अजूनही घरात, खरीप हंगाम तोंडावर तरीही भाव नाही बाजारात. उन्हाळी ज्वारीची खरेदी करण्यास नाफेडचा नकार, शेतकऱ्यांमधून संताप, व्यापाऱ्याकडून भाव पाडण्यात आल्याचा आरोप. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा.